लसूण ठेचलाय आणि हे बघा आता हे तेल टाकायचंय. एक माणसापुरती भाजी फक्त.
ही आपली जिरक्याची भाजी होणार आहे. याच्यामध्ये आई सांगन मसाल्यामध्ये काय काय वापरलेलं आहे.
मसाल्यामध्ये खोबरं, द- जिरे, हळद, शेंगदाणे सर्व वापरले.
हे सर्व वापरलेलं आहे.
आणि आता इकडं
तो तोच मसाला अजून दुसऱ्या भाजीला पण वापरायचा आहे.
सुकटीची भाजी बनवायची दुसरी, तिला वापरायचं.
दोन भाज्याला एकच मसाल्यामध्ये बघा. आणि चुलीवरती आपली जिरक्याची भाजी होणार आहे एकदम कमी वेळात. आता जिरे घेते आजी
बा जिरे पण टाकले.
आणि चुलीवरची एकदम खेड्याची झटपट अशी भाजी होती नाही आपली. म्हणजे जिरे आणि लसूण चांगला परतून द्या, फोडणी बसन त्याला. या आई सांगेल तुम्हाला मोर कशी करायची रेसिपी.
जिरे लसूण परतून झालं का थोडीशी मिरची टाकायची, अर्धा चमचा, त्याला तिखट चालत नाही. हे बघा ती ती त्याला पू परतू परतू घ्यायची.
एका साईडला पीठ पण घेतलेले आहे आई आईने आता लगेच मळण्यासाठी बघा. अजून तसंच पिठाचा हात इकडे वापरत आहे.
हे पहा एक माणसापुरतं जिरकं बनवायचं, नुसतं खोबऱ्याचं जिरकं हे. खोबरं जास्त टाकेल, दोन भाज्या बनवायच्या ना त्याच्यामुळं.
ही चिरक्याची छान अशी भाजी बघा, एकदम झटपट अशी होते, याला काही टाइम नाही लागत. तरी पण भरपूर आलेले आहे लाल मिरचीमुळे.
बस ना एवढं तुला वापरतो बस का. थांब
छान भाजी होणार आहे.
थांब मी टाकायचंय मग झाली भाजी.
मीठ टाकलं का म्हणजे अर्धा एक चमचा मीठ टाका, कारण की एका माणसापुरतेच भाजी. चिरक्याची झटपट अशी भाजी आहे ना. गावाकडची जर काही वेळ दोन भाज्या बनवायच्या असल्या तर जिरकं करून खातात किंवा हे सूर काढवतात. हे दोन भाज्या खूप प्रसिद्ध आहे गावाकडे.
या पा आता किती भारी झाली पा, एक माणसापुरती
हे जिरकं आहे आपलं.
एकदम चवदार मस्तपैकी. कशा दोन चपात्या चुरून खाय तरी पुरं. जिरे, खोबरं, शेंगदाणे, मीठ, मिरची, लसूण एवढं टाकलंय. या बा आता याला उकळी आली की लगेच उतरून घ्यायचं आणि दुसरी भाजी टाकायची.
दुसरी आपली लगेचची सुकटीची भाजी होणार आहे. मीठ पण टाकून घेतलेलं आहे आपण याच्यामध्ये. आणि चुलीवर चालू आहे बघा एकदम आहे. आईंचा अनुभव जवळजवळ पंचेचाळीस वर्षाचा आहे, तर काही विषय नाही त्याच्यात. बाई भाजी आपली खायला पण चवीला येणार. आता जवळजवळ पाच एक मिनटं उकळून द्यायची आपल्याला फक्त.
आणि बघा उकळीला सुरुवात झालेली आहे भाजीला. रप्पा रप्प उकळून राहील तेवढं तुम्ही जाळ लावशा नाही तेवढी चटपटी उकळण जिरके आपली.
छानशी झाली बघ, गट पण झाली किती.
आता तुम्हाला फेसामध्ये तिची तरी दिसून नाही राहिली. थोडीशी फेस जर का भाजी खाली घेतली तेवढ्यातच तुम्हाला लगेच अशी जिरक्याला बघा किती तरी येईल अशी एकदम घट्ट होणार आहे. थोडीशी उकळून दिली का पाच दहा मिनिट म्हणजे दोन तीन मिनिटं तरी लगेच घट्ट होईल बघा. एकदम झटपट अशी कमी टाइम
एकदम एकदम झटपट कमी टायमामध्ये झाली जिरक्याची भाजी. पहा दोन तीन मिनिटातच झाली, तिला जास्त टाइम सुद्धा नाही लागला.
याला म्हणते गावाकडची लवकरात लवकर होणारी भाजी. अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा याची जिरक्याची. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आता आईला उतरून घेणार खाली.